अमरावती शहरातील साफसफाई स्वच्छतेला घेऊन महापालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात खासदार बळवंत वानखडे तथा माजी पालकमंत्री सुनील देशमुख यांनी शहरातील साफसफाई, स्वच्छता, पावसाळ्यापूर्वीचे नियोजन आदीचा आढावा बैठक घेतली. यावेळी खासदार बळवंत वानखडे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अमरावती शहराची स्वच्छता नसल्याने फोटो हातामध्ये घेऊन चांगलेच खडेबोल सुनावले. प्रभागामध्ये नियमानुसार 55 साफसफाई कर्मचारी असणे आवश्यक आहे, पण प्रभागामध्ये 55 कर्मचारी राहत नसल्यामुळे त्यांचे बिल कसे पास केले जाते या संदर्भात सुद्धा खासदार बळवंत वानखडे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना धारेवर धरले.
लोकांच्या घरामध्ये, दुकानामध्ये ते पाणी गेलं. आपल्या यंत्रणेने त्या ठिकाणी बंब लावून ते पाणी उपसलं. अनेक लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ती बाब आम्ही माननीय खासदार साहेबांच्या लक्षात आणून दिली. या नाल्याच्या पुलाचे बांधकाम करणे अत्यंत गरजेचे असताना माननीय खासदार साहेबांनी आपल्याला 2 पत्र दिलेली आहे की आपण त्या ठिकाणी त्याची तपासणी करून ते बांधकाम करावं. त्याचबरोबर तुम्हाला नियोजन विभागाने पत्र दिलेलं आहे. आज 1 वर्ष झालं साहेब, त्याच्यावर कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. ते अत्यंत खेदाने सांगतो. मला असं वाटते की काँग्रेस पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्याने काँग्रेस पक्षाच्या लेटर पॅडवर जर आम्ही तुम्हाला लोकांची कामं जर निवेदन देत असू, त्याच्यावर जर कुठलीच कारवाई होत नसेल ते अत्यंत चुकीचं आहे. माझी आपणाला प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. पण त्यात होते असं की जेव्हा पाण्याचा पूर येतो तर ते सगळं वाहून आलेला कचरा जो आहे तो त्या ठिकाणी जमा होतो. मग आपले कर्मचारी येतात, तो कचरा काढतात आणि मुख्य रस्त्यावर ट्रकच्या ट्रक एवढा तो कचरा तिथे ठेवतात. त्यामध्ये मेलेले जनावर असतात आणि तो कचरा जर 2 दिवस 4 दिवस उचलला नाही गेला तर त्या परिसरामध्ये दुर्गंधी येते. असं एकदा आणि अनेकदा होते आहे. आणि मग जेव्हा आम्ही पर्सनली आपल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना त्या संदर्भात माहिती देतो, मी आवर्जून नाव घेणार गायकवाड मॅडमचं.
उदयस्थानी जर तुमच्या इथं कचरा असेल तर मग तुम्ही बाकी ठिकाणी काय लक्ष देता? काय लक्ष आहे तुमचं? याला काय सगळे आयुक्त जबाबदार आहेत काय की आयुक्तांनाच पाहायला पाहिजे सगळं? तुमच्या नियुक्त्या कशासाठी आहे? फक्त ठेकेदारासोबत संगनमत करायसाठी? ठेकेदार लोक उभे करते, उभे केल्यानंतर त्याने 50-50 रुपये देते आणि घरी पाठवते. हे वस्तुस्थिती आहे या शहरातली आज.
गरिबांचे EPF पैसे खात आहे साहेब, तुमच्या पत्रावर कारवाई चालू आहे.
2 वर्षापासून PF नाही भरलं त्यांनी कर्मचाऱ्याचं. 2 वर्ष
कर्मचाऱ्याचा PF भरला नाही. तिकडे कर्मचारी कोण आहे जबाबदार या आंदोलनासाठी?
खासदार साहेब, गाडगे महाराजच्या मूर्तीच्या समोर यांचे कंटेनर
त्या ठेकेदारांची काही जबाबदारी नाही काय?
कंटेनर आहे, विचारा त्यांना, कंटेनर साफ होते का म्हणा त्यांना. कंटेनर गाडगे महाराजच्या समोर, ज्या गाडगे महाराजांनी
सकाळी ठेकेदार माणसं उभे करते, त्याने ड्रेस चढवते, त्यांचे फोटो काढते आणि 50 रुपये त्याच्या हाती देते, त्याला घरी पाठवते. हे काय प्रकार चालू आहे? तुमचं काय नियंत्रण नाही त्याच्यात? चला बाजूला तुम्ही, एक मिनिट बाजूला.